सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. जनकल्याण न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्ञानोबा माऊली तुकाराम या घोषामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे, तालुका खटाव यांनी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्माईचे वेश परिधान केले होते. तसेच विद्यार्थ्यांनी तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन एक श्री विठ्ठलाची मूर्ती साकारली होती. याच वेशभूषेकडे अनेक ग्रामस्थ कौतुकाने पाहत होते आणि खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षकांना धन्यवाद देत होते. या दिंडीचे स्वागत करण्यासाठी माजी उपसरपंच बाळासाहेब पवार, पत्रकार जे के काळे तसेच गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या दिंडीमध्ये सामील झाले होते. यानंतर विद्यार्थ्यांनी पहिले गोलरिंगण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणात करण्यात आले होते. यावेळी या गोलरिंगणामध्ये अश्वही आला होता. त्यानंतर पालखीचे प्रस्थान ग्रामदैवत भैरवनाथ यांच्या भेटीला गेली. त्यानंतर गावातील ग्रामस्थ या पालखीसाठी सामील झाले आणि या दिंडीमध्ये सर्वांनी एकरूप होऊन दिंडी सोहळा हा गावच्या प्रदक्षिणेसाठी निघाला होता. त्यानंतर काही अंतरावर गेल्यानंतर तडवळे, तालुका खटाव येथील साबळे वस्ती या ठिकाणी असणारे श्री क्षेत्र भगवान बाबा मंदिर या ठिकाणी दिंडी विसावायसाठी थांबली होती. या दिंडीचे स्वागत शालेय शिक्षण कमिटीच्या अध्यक्षा सौ वैशाली साबळे तसेच साबळे वस्तीतील संत भगवान बाबा मंदिरातील ट्रस्ट यांनी या दिंडीचे उत्साहपूर्वक स्वागत करण्यात आले. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना महाप्रसादही देण्यात आला. त्यानंतर गोल रिंगण झाल्यानंतर या ठिकाणी अनेक स्त्रियांनी तसेच विद्यार्थ्यांनी फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. यामुळे ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊलीच्या गजामध्ये अनेक महिलांनी फुगड्या खेळल्या. जनकल्याण न्यूजसाठी प्रतिनिधी जे के काळे.